नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली आठशे चौतीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर आवकाले नऊशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अडुसष्ट रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वैजापूर शिऊर आवकाले एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे ब्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये जात आहे लोकल तूर. पुढील बाजार समिती जालना आवकाले सहाशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार.